नमस्कार, मी डॉक्टर अनंत मडके मोहेकर माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये फुलपाखराचा जो काही जीवनक्रम आहे त्यालाच आपण इंग्रजीमध्ये लाईफ सायकल ऑफ बटरफ्लाय असं म्हणतो, याबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. कारण आपल्याला माहिती आहे, मी एक व्हिडिओ बनवला होता की फुलपाखरू हे शेतकऱ्याचा शत्रू आहे. तर हे कसं आहे हे थोडक्यात आपण माहिती करून घ्यायचा प्रयत्न करू. तर आपल्याला माहिती आहे की आपल्या शेतामध्ये फुलपाखरं हे उडत असतात, बागडत असतात आणि मग आपल्याला त्यांना पाहिलं की आनंद भेटतो. लहान मुलं त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात, आपण त्याच्याकडे अट्रॅक्ट होतो आणि लहान मुलं त्याच्या मागं त्याला धरायला पळत धर पळत पळत धरायचा प्रयत्न करत असतात. परंतु याचा जीवनक्रम कसा आहे हे आपल्यासाठी शेतकऱ्यांसाठी का हानिकारक आहे हे आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. जर फुलपाखरू पाहिलं तर स्वतः फुलपाखरू आपल्या झाडांना सहसा धोका पोहोचवत नाही, परंतु हे फुलपाखरू नर आणि मादा जे असते, फुलपाखराची जी काही नर आणि मादा असते, मेल आणि फिमेल म्हणू आपण इंग्रजीमध्ये, तर हे नर आणि मादा काय करते, मिलन करते. आणि नर आणि मादाचं मिलन झाल्यानंतर मादा काय करते, फुलपाखरू हे मादा फुलपाखरू काय करतं, झाडांचे जे काही पानं असतात, ठीक आहे, तर झाडांच्या पानावर काय करतं, अंडी देतं. ठीक आहे, तुम्ही जर इथं पाहिलं हे अंडी देतं, झाडांच्या पानावर तुम्हाला अंडी दिलेली दिसतील इथं. तर झाडां झाडांच्या पानावर काय करतं ते अंडी देतं आणि खूप सारी अंडी ते देत असतं. मग एखादं फुलपाखरू दोनशे देईल, पाचशे देईल, हजार देईल, म्हणजे वेगवेगळे प्रकारचे फुलपाखरं असतात. ओके, तर हे काय करतं, याच्यावर अंडी देतं आणि हे अंडी मग काय करतात, काही दिवसानंतर फुटतात. त्याला आपण हॅचिंग म्हणतो, ब्रेकिंग, ओके, म्हणजे अंडी फुटणं म्हणतो आपण त्याला. आणि ही अंडी फुटली की अंड्यामधून काय परत बाहेर पडतं, अळी बाहेर पडते. लक्षात घ्या, हे काय करते अळी, ज्याला आपण इंग्रजीमध्ये लार्वा म्हणतो. एग्ज एग्स कुणी दिली, या फुलपाखरानं दिली आणि या अंड्यापासून अळी बाहेर पडली. मग ही अळी काय करते, आपल्या शेतामध्ये या पानांवर खायला सुरुवात करते. तुम्ही पाहिलं असेल किती मोठ्या प्रमाणावर या अळ्या नुकसान करतात. मग ते तुमच्या कापसाची बोंडं खातात, सोयाबीन खातात, सोयाबीनला पूर्ण जाळ्या करून टाकतात, तुमचं ज्वारी खातात, मक्का तर इतका खाल्ला जातो, ते ह्या अळ्याच असतात. आणि ह्या अळ्या कोणी घातलेल्या आहेत, ह्या अशा प्रकारचे वेगवेगळे फुलपाखरानं घातलेले असतात, लक्षात घ्या. तर हे फुलपाखरं अंडे घालतात, अंड्यापासून अळ्या बाहेर येतात आणि ह्या अळ्या मग काय करतात, खात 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 पानावर मोठ्या होतात. आणि अळ्या एकदा मोठ्या झाल्या की मग ते काय करतात, सुप्त अवस्थेमध्ये जातात. म्हणजेच त्या आपण कोश अवस्था म्हणू, ज्याला आपण प्युपेशन म्हणतो, इंग्रजीमध्ये त्याला आपण काय म्हणतो, प्युपा म्हणतो. आणि या अळ्या प्युपेशनमध्ये जातात आणि हे अशा प्रकारचे प्युपे असतात. आपल्याला वाटतं की हे काय आहे, याच्यावर एक लेअर आलेला असतो आणि हे मध्ये सुप्त अवस्थेमध्ये जातात आणि प्युपा अवस्थेमध्ये गेल्यानंतर बऱ्याच दिवस त्या तिथं रेस्ट करतात आणि त्यांचं पुन्हा रूपांतर कशामध्ये होतं, त्यांचं पुन्हा रूपांतर होतं आणखीन फुलपाखरामध्ये. लक्षात घ्या, फुलपाखरानं अंडी दिली, अंड्यापासून अळी झाली, अळी पुन्हा कोश अवस्थेमध्ये गेली, त्याला आपण प्युपेशनमध्ये जाणं म्हणतो. आणि ह्या या कोश अवस्थेमधून पुन्हा फुलपाखरू बाहेर येतं. म्हणजे लक्षात घ्या, अंड्यापासून डायरेक्ट फुलपाखरू न बाहेर येता अंड्यापासून अळी बाहेर येते अंड्यामधून किंवा बनते, आणि मग अळीपासून प्युपेशन आणि प्युपेशनपासून फुलपाखरू. तर अशा पद्धतीनं बटरफ्लायची काय असते किंवा फुलपाखराची काय असते, लाईफ सायकल असते. आणि ह्या अळ्या ज्या तयार होतात ह्या फुलपाखरानं दिलेल्या अंड्यापासून तयार होतात आणि आपल्या पिकांवर खूप सारं नुकसान करतात. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.